नमस्कार मित्रांनो, अध्यात्म आणि निसर्ग यांचा सुरेख संगम जिथे पाहायला मिळतो अशा रामदरा मंदिरामधून आपल्या सर्वांचे स्वागत. पुण्याच्या आसपास अशा बऱ्याचशा जागा आहेत की जिथे आपण मित्रमंडळींसोबत, कुटुंबासोबत शांत निवांत वेळ घालवू शकू. त्यापैकीच हे रामदरा मंदिर आणि परिसर. पुण्यापासून फक्त 25 किलोमीटर अंतरावर असलेले हे ठिकाण एका दिवसाच्या सहलीसाठी खूपच छान आहे. रामदऱ्याला यायचे कसे, इथे आल्यानंतर काय काय पाहायचे, या भागाचा आणि परिसराचा इतिहास, त्याचबरोबर इथे आल्यानंतर आपल्या दिवसभराच्या सहलीमध्ये आपण अजून कोणकोणती पर्यटन ठिकाणे पाहू शकतो, या सर्वांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्या सहलीत आपण रामदऱ्याबरोबरच लोणी काळभोरमधील MIT college इथल्या जगातल्या सर्वात मोठ्या डोमला भेट देऊ शकतो. त्याचबरोबर अष्टविनायकांपैकी एक असलेल्या थेऊरच्या श्री चिंतामणीचे सुद्धा दर्शन घेऊ शकतो. हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोतच. मित्रांनो, माझ्या मागं तुम्ही पाहताय तो आहे पुणे सोलापूर रस्ता. पुण्याहून आल्यानंतर ह्या सोलापूर रस्त्यावरून ह्या लोणी काळभोर गावातून उजवीकडे वळावं लागतं आणि इथून पुढे साधारण 6 किलोमीटरवरती रामदरा हे मंदिर आहे. जर तुम्ही लोकल ट्रान्सपोर्टने बसने आलात तर ह्या लोणीच्या कॉर्नरला उतरून इथून आपल्याला रिक्षासुद्धा मिळू शकते. रिक्षाचे साधारण 150 रुपये घेतात किंवा सीटने 40 रुपये प्रमाणे आपल्याला रामदरा मंदिरापर्यंत सोडलं जातं. इथे येण्यासाठी हडपसरवरून बस सुद्धा आहे आणि साधारण 2 तासाने एक बस असते. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच दुचाकी आणि चारचाकीसाठी भरपूर मोठे पार्किंग आहे. मंदिराच्या बाहेर इथे नाश्ता आणि जेवणासाठी सुद्धा बरेचसे हॉटेल्स आहेत. ह्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्या आल्या आपल्याला समोरच हे सुंदर मंदिर, तलाव आणि तलावात मंदिराचं पडलेलं सुंदर रिफ्लेक्शन पाहायला मिळतं. मंदिराच्या कमानीतून प्रवेश करताच हे गजराज आपलं इथं स्वागत करतात. मंदिराच्या परिसरामध्ये ही अशी मोठमोठी झाडं आहेत, त्यामुळे त्याची दाट सावली इथे पसरलेली असते. उन्हाळ्यातही अगदी गारवा इथे जाणवत असतो, त्यामुळे इथे छान वनभोजन होऊ शकतं. त्याचबरोबर मित्रमंडळींचं एकत्रीकरण किंवा एखादी छानशी कौटुंबिक सहल या भागामध्ये आपण नक्कीच आयोजित करू शकतो.
मंदिराच्या मागच्या बाजूला सुद्धा बसण्यासाठी आणि खेळण्यासाठी भरपूर जागा आहे. या मागच्या बाजूने सुद्धा तलावात पाण्याचे पडलेलं प्रतिबिंब आणि सगळा निसर्ग सुंदर दिसतो. तलावाच्या बाजूने हा वॉकिंग ट्रॅक केलेला आहे. आम्ही तिकडे गेलो. निसर्गाच्या या खऱ्याखुऱ्या जगात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मंदिराच्या बाजूला हा तलाव आहे आणि ह्या तलावाच्या बाजूला फिरण्यासाठी, फेरफटका मारण्यासाठी आणि ह्या निसर्गाचा, परिसराचा आनंद घेण्यासाठी म्हणून हा मार्ग केलेला आहे. तलावाच्या बाजूला हे असे पॅगोडा केलेले आहेत, जिथे आपण निवांत शांत बसून गप्पा मारू शकतो. फेरफटका मारत असताना इथे एका बाजूला ही पायवाट दिसली म्हणून तिकडे गेलो, तर तिथे एक मस्त छोटासा पूल आणि बसायची जागा दिसली.
इथे या प्रवाहावर मस्त असा ब्रिज बांधलेला आहे. असे खूप सारे स्पॉट रामदऱ्यामध्ये इथे आपल्याला बघायला मिळतात, जिथे छान छान आपण आपल्या मेमरीज क्रिएट करू शकू.
मुख्य मंदिर हे सुद्धा खूपच सुंदर आहे. मंदिराच्या आतला परिसर, मंदिराचे खांब, भिंतींवर खांबांवर असलेल्या मूर्त्या, आतील कमानी हे सगळं खूपच आकर्षक वाटतं. मंदिराच्या गाभाऱ्यात भगवान शंकरांची पिंडी, श्रीराम, लक्ष्मण आणि सीता तसेच श्री दत्तगुरूंची सुद्धा मूर्ती आहे. सभामंडपातल्या भिंतींवर सुंदर मूर्त्या पाहायला मिळतात. रामदरा मंदिराचा जीर्णोद्धार ज्यांनी केला त्या महंत धुंदीबाबांची समाधी सुद्धा ह्या मंदिराच्या आवारात आहे. मंदिराच्या भिंतींवर, इथल्या खांबांवरती वेगवेगळे ऋषीमुनी, संत, देवदेवता यांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत.
सभामंडपाच्या समोरच्या बाजूला शंकर पार्वतीची मूर्ती आणि त्यासमोर हा सुंदर नंदी आहे. बराच वेळ आम्ही इथे बसून मंदिरातील शांतता अनुभवली.
अतिशय देखणं असं हे मंदिर, समोर असणारा छान शांत तलाव, अगदी मन प्रसन्न करणारं, समाधान मिळणारं असं वातावरण आहे.
भगवान श्रीराम, माता सीता आणि भ्राता लक्ष्मण जेव्हा वनवासामध्ये गेले होते तेव्हा त्यांनी या ठिकाणाला भेट दिली अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळेच या ठिकाणाला ramdara असं नाव पडलंय. रामदऱ्याच्या या मंदिराच्या मागच्या टेकडीवरती एक सुंदर महादेव मंदिर आहे. तिथून छान निसर्ग पाहता येतो. तर आता आम्ही तिकडे निघालो आहोत. ह्या मंदिराच्या बाजूचा हा जो इथे वरती रोड चाललाय तिथून सरळ गेलं की कमानीतून आतमध्ये आपण त्या मंदिरापर्यंत पोहोचतो. चला मित्रांनो, फक्त 10 ते 15 मिनिटाचा हा छोटासा ट्रेक करून आपण या टेकडीवरती आलो की या महादेवाच्या मंदिराजवळ आपण पोहोचतो. संपूर्ण टेकडीवर बाकी काहीच नाहीये, हिरवीगार झाडं आहेत आणि मध्ये हे सुंदर मंदिर आहे. महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही खाली जायला निघालो. मित्रांनो, मगाशी वर जाताना आम्ही थोडासा रस्ता चुकलो आणि मंदिराच्या मागून जो रोड जातो त्या रोडनी सरळ मेन रोडनी वर गेलो. पण त्याच्याऐवजी मंदिराच्या या मागच्या गेटमधून बाहेर पडलं की लगेच डावीकडे ही जी पायवाट जाते त्या पायवाटाने आपण वर गेलो की 5 ते 7 मिनिटातच आपण त्या महादेव मंदिरापर्यंत पोहोचतो. आता इथं आपण परत एकदा मंदिरामध्ये जाऊयात.
या मंदिराच्या परिसरामध्ये खूप अशी जुनी मोठी झाडं आहेत, त्यामुळे अगदी कडक ऊन जरी असेल तरी इथे छान थंडगार सावली मिळते. त्यामुळे आपण आपल्या कुटुंबियांसोबत, स्नेहजनांबरोबर इथे अंगत पंगत करू शकतो, वनभोजन करू शकतो.
ramdara मंदिराला आल्यावर आपण इथून जवळच असलेल्या लोणी काळभोरमधल्या वर्ल्ड पीस डोमला सुद्धा भेट देऊ शकतो. आम्ही जाताना तिकडे गेलो. ही एक सुंदर इमारत आहे आणि त्यावर असलेला हा घुमट जगातील सर्वात मोठा घुमट आहे.
प्रत्यक्ष युद्धभूमीमध्ये जेव्हा अर्जुनाला द्विधा मनस्थिती निर्माण झाली तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना रणांगणामध्ये जे मार्गदर्शन केले त्या संदर्भातला सुंदर देखावा इथे मागे दाखवण्यात आला आहे. जाताना आम्ही इथूनच जवळ असलेल्या अष्टविनायकांपैकी एक असलेल्या थेऊरच्या श्री चिंतामणीच्या दर्शनाला गेलो. ही सर्व ठिकाणे एकाच रोडवर असल्याने आपल्याला एका दिवसात पाहता येतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ramdara मंदिर, मंदिराच्या आसपासचा परिसर, मंदिराच्या मागच्या टेकडीवरचा छोटा ट्रेक आणि महादेव मंदिर आणि आजूबाजूची पर्यटन ठिकाणे पाहिली. तर हे सर्व तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर निसर्ग, भटकंती, पर्यटन या संदर्भातले नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही नेहमी तुमच्या भेटीला येत असतो. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटू अशाच एका नवीन पर्यटन ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.